Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. राज्याचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर शहर आणि तालुका हा सुसंस्कृत तालुका म्हणून राज्यात ओळखला जातो. जिव्हाळा, आपुलकी आणि प्रेम हे संगमनेरकरांचं वैशिष्ट्य असून शैक्षणिक केंद्राबरोबरच संगमनेर हे पोलीस प्रशिक्षणाचं हब म्हणून राज्यात नावारूपाला आलं असल्याचे गौरवोद्गार सह्याद्री अकॅडमी बारामतीचे संचालक उमेश रुपनवर यांनी काढलेत. पोलीस प्रशिक्षणासाठी राज्यभरातून हजारो तरुण संगमनेरमध्ये येत असतात. संगमनेरच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल या ठिकाणी I love Sangamner चळवळीच्या वतीनं आमदार सत्यजित तांबे यांच्या वाढदिवसानिमित्तानं पोलीस सराव परीक्षेचं आयोजन केलं गेलं. या सराव परीक्षेमध्ये दोन हजार बावीस युवक आणि युवती सहभागी झाल्या. या कार्यक्रमाला माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आयोजक आमदार सत्यजित तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, डॉक्टर मैथिली तांबे तसेच Royal Academy, Sai Career Academy, R S Academy Nashik, Shaurya Academy, Jai Hind Academy, Dnyanraj Academy, Arya Academy, S K Academy आणि मातोश्री अकॅडमीचे संचालक हजर होते. याप्रसंगी सर्व विद्यार्थ्यांची लेखी सराव परीक्षा घेतली गेली. तर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. पोलीस भरतीला जाताना काय काळजी घ्यावी, त्याचबरोबर कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात या संदर्भात सह्याद्री अकॅडमी बारामतीचे संचालक उमेश रुपनवर यांनीही मार्गदर्शन केलंय.
तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्र शासनाने पंधरा हजारापेक्षा जास्त पदांची भरती प्रक्रिया ह्या आठ ते दहा दिवसात सुरू होणार आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया, कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. अधिकृतपणे ही भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. ऑनलाईन फॉर्म भरायला साधारणतः एक महिना मुदत असणार आहे आणि याच्यामध्ये <clears throat> जशी पोलीस शिपाई पद आहे ती, तशीच राज्य राखीव पोलीस दल एस आर पीची पद आहे ती, जेल पोलीसची पद आहे ती, पोलीस वाहन चालक आहे आणि बँड पोलीसची पद आहे ती, ह्या सर्व प्रकारची पदं भरती प्रक्रिया आता सुरू होणार आहे. त्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबलची सगळ्यात मोठ्या प्रमाणात पद आहे ती आणि ही खूप चांगली संधी या निमित्ताने उपलब्ध आहे. याच्या आधी गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला अठरा हजारापेक्षा जास्त पदांची भरती झाली होती, त्याच्या आधी साडेसतरा हजारपेक्षा जास्त पदांची भरती झाली होती. महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया कधीच राबवली गेली नव्हती, एवढी मोठी भरती प्रक्रिया म्हणजे साधारणतः तीन वर्षात पन्नास हजाराच्या आसपास पदं भरली जाते ती.
तर आता ही नक्की भरती प्रक्रिया काय आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की या वर्षी थोडी कमी जागा आहे त्या, पण टोटल जर कॉन्स्टेबलच्या जागा पाहिल्या तर सर्वात जास्त जागा आहेत कॉन्स्टेबल, साडेबारा हजारापेक्षा जास्त कॉन्स्टेबलची पद येते. त्यामुळे मला असं वाटतं की खूप मोठी संधी या निमित्ताने तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. आणि काही करून म्हणजे संगमनेर मला इथं आल्यानंतर समजलं की इतका मोठा पोलीस भरतीचा हब आहे, हे मला पहिल्यांदा इतकं म्हणजे तीन चार हजार मुलं ह्या भागात पोलीस भरतीची तयारी करतात, तर खूप मोठी चांगली गोष्ट आहे की विद्यार्थ्यांना चांगल्या इथं सुविधा उपलब्ध असल्यामुळं खूप चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रातनं उमेदवार इथे येऊन तयारी करत आहेत. <clears throat> तर आता तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की गेल्या वर्षी अधिकृत नऊ लाख फॉर्म आलं होतं, म्हणजे त्याच्या आधी तसं जर डबल फॉर्म पकडलं तर जवळजवळ साडेसतरा लाख उमेदवारांनी पोलीस भरतीला फॉर्म भरलं होतं. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे महाराष्ट्रात कुठलीच भरती प्रक्रियेला एवढं एवढ्या मोठ्या संख्येने अर्ज येत नाहीत. म्हणजे एम पी एस सी घ्या, यू पी एस सी घ्या, स्टाफ सिलेक्शन घ्या, रेल्वे घ्या, कुठलीही भरती घ्या, महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती एवढी गर्दी कुठल्याच भरतीला नसते. कारण खूप चांगली पोस्ट आहे, तुम्हाला पुढं भविष्यात चांगली संधी आहे त्या निमित्ताने, आणि पारदर्शकपणे भरती प्रक्रिया राबवली जाते, कुठल्याही पद्धतीचा गोंधळ होत नाही, सगळंच पारदर्शक आन्सर की असती. आणि तशाच पद्धतीने आपण एक पेपरही आता काढलेला होता की बाबा तुम्हाला याच्यातनं लक्षात येईल साधारणतः आपले कितीपर्यंत मार्क पडतात, कशी रेंज आहे, आणि बऱ्याच गोष्टी शिकता येतील.
आपण पाहतो की शेतकऱ्याचं जीवन आता अत्यंत अनिश्चित झालेलं आहे, त्यामुळे शेती ही काय आता भरोश्याची राहिलेली नाही. दुसरा महत्त्वाचा विषय हा आहे की आता कोणतरी म्हटलं, सत्यजित आम्ही म्हटलं चिरीमिरी, तो कोणतरी एक जण म्हटलं हो, खरं त्याचं अभिनंदन केलं पाहिजे, तो सत्य बोलला. <laughs> बरोबर आहे की नाही मित्रांनो? हा बरोबर आहे ना? पण मित्रांनो मला हे सांगायचं आहे, जर हा भ्रष्टाचार आपण निपटून काढला ना तर आपल्या सर्वांना इतके नोकऱ्या मिळतील. कारण इतक्या भ्रष्टाचारामुळे आपल्या जनतेचा पैसा तोच रस्ता पुन्हा पुन्हा करायचा, तोच पूल बांधलं की लगेच पडून जातो. इंग्रजांनी शंभर वर्षापूर्वी बांधलेले पूल अजून चांगले आपल्या संगमनेरमध्येच आहे, आणि आपण चार काल परवा बांधलेले पूल ढसा ढसा ढसळून पडतायत. पहा ना तुम्ही एवढे वाचता की नाही तुम्ही? तुम्ही आता अकॅडमीचं हे अभ्यास करताना तुम्ही हे सगळ्या गोष्टी वाचल्या पाहिजे. हा भ्रष्टाचार जर आपण निपटून काढला इतका म्हणजे जगात आता मला असं वाटतं की भ्रष्टाचारामध्ये आपला नंबर फार वरचा आहे मित्रांनो, आणि आपण विकसित भारताचं स्वप्न पाहतोय, हा अत्यंत विरोधाभास आहे असो. आणि तिसरी गोष्ट शेवटची सांगतो की failure is not a crime, to aim low is a crime. तुम्ही जरूर पोलीस, ही प्रत्येक पद हे महत्त्वाचं असतं, आपण जरूर पोलीस भरतीमध्ये सहभागी व्हा, पण पुढे लगेच एम पी एस सीची तयारी करा, त्याच्या पुढे लगेच त्या ठिकाणी I P एसची तयारी करा, आणि त्या ठिकाणी किरण बेदी असेल किंवा असा I P S अधिकारी, मी मुलींनाही सांगतो आणि मुलांनाही सांगतो, आणि अवघड नाही आहे मित्रांनो. त्याचं उदाहरण म्हणजे आपल्याच जिल्ह्यातलं एक उदाहरण आहे, ते आधी प्राथमिक शिक्षक झाले, मग त्यांनी परीक्षा दिली, ते तहसीलदार झाले, मग परीक्षा दिली, आज ते I S अधिकारी आहेत पोलिसामध्ये. तेव्हा to aim low is not a to failure is not a crime, to aim low is a crime. म्हणजे अपयश हा काही गुन्हा नाही, परंतु छोटं स्वप्न पाहणं हा गुन्हा आहे. तर तुम्ही पोलीस जरूर व्हा, पण पोलीस झाल्यानंतर त्या ठिकाणी पी आय व्हा, त्याच्यानंतर डी वाय एस पी व्हा आणि एस पी व्हा, अशी मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो.
विविध अकॅडमींमुळे संगमनेर हे पोलीस भरती केंद्र ठरत आहे. राज्यभरातून विद्यार्थी इथे येत आहेत. नागपूर ते मुंबई असे राज्यातून सुमारे सात हजार विद्यार्थी संगमनेरमध्ये अकॅडमीच्या माध्यमातून प्रशिक्षण घेत आहेत. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर हे शिक्षणाचं आणि सहकाराचं केंद्र बनलंय, असं आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटलंय.
सोपी नोकरी नाहीये, प्रचंड अवघड नोकरी आहे. सामान्य परिवारातले मुलं मुली तुम्ही सगळेजण इथं येता आणि हा प्रयत्न करता. सरकारी नोकरीशिवाय आपल्याला पर्याय नाही या भावनेतून आपण सगळेजण करता. मला तुम्हाला दोन तीन गोष्टीच सांगायच्या आहेत. सरकारी नोकरी का बरं करायची लोकांना? उमेश सर, सरकारी नोकरी करत असताना प्रतिष्ठा, स्थैर्य आणि पैसा या तीन गोष्टीमुळे लोकांना सरकारी नोकरी करायची. पूर्वीच्या काळामध्ये गावामध्ये पोलीस असायचा, गावामध्ये तलाठी असायचा, तर पूर्ण गाव त्याला मानायचं, नमस्कार करायचं, जाता येतं रामराम घालायचं. ती एक प्रतिष्ठा होती. स्थैर्य होतं की बाबा नोकरीला लागला त्याच्यानंतर पेन्शन भेटणार आहे, त्याला पूर्ण पण अठ्ठावन्न पर्यंत तो रिटायर होणार नाही, एक स्थैर्य त्याच्यामध्ये होतं. आणि सातवा वेतन आयोग असेल, सहावा असेल, आठवा येणारच आहे लवकरच, पगाराचं एक शाश्वती होती, पैसा मिळणार होता. मात्र मागच्या काळामध्ये काय झाले साहेब की प्रतिष्ठेचा पण अतिरेक झालाय, स्थैर्याचा पण अतिरेक झालाय आणि पैशाचा पण अतिरेक झालाय. आणि म्हणून आमच्या मुला मुलींना सरकारी नोकरीमध्ये जाताना मी एवढीच गोष्ट सांगतो की तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये जन्माला आलात आणि ज्या परिस्थितीमुळे तुम्हाला सरकारी नोकरी करावी लागते त्या परिस्थितीची जाणीव तुम्ही कायम सातत्याने ठेवली पाहिजे. सरकारी नोकरीमध्ये जाताना तुमचे वरिष्ठ तुम्हाला बोलतील, वरिष्ठ तुम्हाला शिव्या घालतील, वरिष्ठ तुम्हाला दबावात टाकतील, परंतु एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की आपण नोकरी करत असताना, कुठलंही चुकीचं काम करत असताना आपल्या आई वडिलांना आणि आपल्या या प्रवासामध्ये ज्या लोकांनी योगदान दिलं त्यांचा चेहरा डोळ्यासमोर आणा. आपल्या आई बापाचा फोटो जर आपण डोळ्यासमोर आणला तर कोणीही भ्रष्टाचार करणार नाही याची मला गॅरंटी आहे. चौदा हजार जागांची पोलीस भरती आता होती आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याला एक चांगलं आयुष्य भविष्यामध्ये लाभो. तुम्हाला सरकारी नोकरी लागली की तुमच्या परिवाराचं देखील कल्याण हो, तुमच्या मागचे पाठचे जे भाऊ बहीण असतील त्यांना देखील प्रेरणा मिळो आणि ते देखील चांगल्या पद्धतीने कष्ट करो, अशी शुभेच्छा तुम्हाला या निमित्ताने देतो.
यावेळी I love Sangamner चळवळीचे सर्व पदाधिकारी हजर होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आमदार सत्यजित तांबे यांनी केलं, तर सर्वांचे आभार दुर्गाताई तांबे यांनी मानले. यावेळी संगमनेर शहरातील विविध अकॅडमींचे सुमारे सत्तावीसशे विद्यार्थी हजर होते. तर या सराव परीक्षेत दोन हजार बावीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.